नमस्कार मित्रांनो, आज गुरुवार 3 जुलै 2025. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील या 14 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता, तर उर्वरित जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि ठाणे या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. तर सोलापूर, सांगली, अहिल्यानगर या जिल्ह्यात ठिकठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता असून मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवस हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर आज दुपारनंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि बीड या जिल्ह्यात काही ठिकाणी हलका ते काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात झडीसारखा हलका पाऊस राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर विदर्भातील अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार ते अतिजोरदारची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.